उल्हासनगरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून मशाल रॅली काढण्यात आली. राज्यात महिलांवर वाढत्या अत्याचाराच्या घटनांचा निषेध करण्यासाठी ही रॅली काढण्यात आली. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांच्या नेतृत्वाखाली उल्हासनगरमधील जिजामाता उद्यानापासून श्रीराम चौकामार्गे कल्याण पूर्वेच्या ड प्रभागपर्यंत ही रॅली काढण्यात आली. या रॅलीत नवदुर्गांच्या रूपात महिला सहभागी झाल्या होत्या. या महिलांनी हाती मशाल घेत राज्यातील वाढत्या महिला अत्याचाराच्या घटनेचा निषेध केलाय. सध्या नवरात्र सुरू असून राज्यात महिला अत्याचाराच्या वाढत्या घटना पाहता आता महिलांनीच महिषासुराचा वध करण्यासाठी महिषासुरमर्दिनीचं रूप धारण करत हाती मशाल घेतली असल्याचं यावेळी जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांनी सांगितलंय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.